भाग एक. आज आपण घेणार आहोत कोतवाल. कोतवालबद्दल माहिती घेऊ. गाव पातळीवरील सर्वात कनिष्ठ व पूर्णवेळ शासकीय सेवक हा कोतवाल असतो. हा ग्रामपंचायतीचा पगारी नोकर असतो. त्याची नेमणूक ही साधारणतः तहसीलदारमार्फत केली जाते, पण त्याच्यावर नजीकचं नियंत्रण हे तलाठ्याचं असतं. हा तलाठ्याच्या हाताखाली महसुलाचे काम करण्यासाठी नेमणूक असते त्याची. त्याचं निलंबन तहसीलदार तहसीलदार करतो, कारण तहसीलदार हे अधिकार दिलेले असतात. त्याची पात्रता, कोतवालासाठी वयाची पात्रता ही अठरा ते चाळीस वर्षे आहे. तो संबंधित गावचा असावा हा नियम असतो. त्याची निवृत्तीचे वय हे साठ वर्ष असतं. तसेच त शारीरिकदृष्ट्या संपन्न व चारित्र्यवान असावा लागतो. कामे, कोतवालाला गावात दवंडी पिटवणे व त्याद्वारे सरकारी आदेश जारी करणे, तसेच चावडी किंवा सज्जा स्वच्छ ठेवणे, सरकारी पत्रव्यवहार पोहोच करणे, कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटलास मदत करणे, जन्म, मृत्यू, विवाह इत्यादी नोंदणीची माहिती ग्रामसेवकास देणे, हेही कामे त्याला दिलेली असतात.